पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? श्रीमंतांना येण्या मोटार गाडी, चालून आलो मी वाट नागमोडी. श्रीमंतांना येण्या मोटार गाडी, चालून आलो मी वाट नागमोडी. मी भक्त रेणेक गेला तुझा अभिषेक, तू संकटी धावशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? श्रीमंत घालती दया दुधाचे स्नान, घेऊन आलो देवा तुळशीचे पान. श्रीमंत घालती दह्या दुधाचे स्नान, घेऊन आलो देवा तुळशीचे पान. मी हात जोडिले तुझ्या पाया पडले, मला सुखात ठेवशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? श्रीमंत आणती पेढे बर्फी आणि फळ, मी आली देवा तुळशीची माळ. श्रीमंत आणती पेढे बर्फी आणि फळ, मी आली देवा तुळशीची माळ. पूजिली मूर्ती केली मी आरती, पदरात घेशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय? पंढरपूरच्या विठुराया तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा दर्शन देशील काय?